नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. छोटेसे अपडेट आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणत्या भागामध्ये कसे थंडीचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार. तर मित्रांनो, नाशिक नाशिक मालेगाव ह्या भागात मित्रांनो आपल्याला जोरदार थंडीचे वातावरण बघायला मिळणार आहे. तसं मित्रांनो, सकाळच्या सुमारामध्ये आपल्याला ह्या भागात जोरदार ते कडकडाची थंडी आपल्याला जाणवेल. तर मित्रांनो, दिवसभरामध्ये आपल्याला उन्हाचा तडाखा देखील बघायला मिळू शकतो नाशिक मालेगाव ह्या पट्ट्यामध्ये मित्रांनो. तसं मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आपण बघितलं जळगाव जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये, जळगावच्या पूर्ण संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला थंडीचा एकदम तडाखा बघायला मिळणार आहे. तसं मित्रांनो, दुपारच्या सुमारात आपल्याला हलका उन्हाचा चटका देखील बघायला मिळू शकतो. मित्रांनो, वाशिम, शेगाव, अमरावती, नागपूर, गोंदिया या संपूर्ण भागात आपल्याला थंडीचे वातावरण, कडकडाची थंडी आपल्याला जाणवेल. तसं दुपारच्या सुमारामध्ये मित्रांनो आपल्याला हलके वारे देखील बघायला मिळू शकता. तर मित्रांनो, चंद्रपूर, कापसी ह्या भागात देखील आपल्याला चांगलं थंडीचे वातावरण बघायला मिळणार आहे येत्या एक दोन दिवसामध्ये. मित्रांनो, आपल्याला हलक्या प्रमाणामध्ये ह्या भागात वारे देखील बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, नांदेड, लातूर या परिसरामध्ये देखील आपल्याला सकाळी आणि संध्याकाळच्या सुमारात थंडीचे वारे बघायला मिळणार. तर मित्रांनो, रात्रीच्या सुमारात आपल्याला ह्या भागात जोरदार थंडीचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तसं मित्रांनो, दिवसभरामध्ये आपल्याला हलका प्रमाणामध्ये उन्हाचा तडाखा देखील बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, मुंबई, रत्नागिरी, कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला जोरदार म्हणजे कडकडा कडकडाटाची थंडी आपल्याला ह्या भागात जाणवेल. मित्रांनो, साताऱ्याच्या पश्चिमी भागात आणि पुणेच्या पश्चिमी भागात आपल्याला थंडीचे वातावरण मोठ्या प्रमाणात आपल्याला जाणवणार आहे येत्या एक दोन दिवसामध्ये मित्रांनो. तसं मित्रांनो, विजयपूर, सांगली, सोलापूर ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला हलक्या प्रमाणामध्ये थंडीचे वारे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता थंडीला सुरुवात वाढणार आहे. पावसाळा पावसाचं वातावरण आता कमी झालेलं आहे मित्रांनो. राज्यांनो राज्यामध्ये पावसाने विश्रांती घेतली आहे. तर मित्रांनो, छोटीशी अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.